एक महत्त्वाची अपडेट समोर येते. आता चिंताजनक बातमी समोर येते. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ओमायक्रॉनचा जे एन वन हा नवा व्हेरियंट सापडलाय. या व्हेरियंटचा एक रुग्ण सापडल्यानं आता चिंता वाढली आहे. तर एकोणीस वर्ष एका तरुणीला या नव्या व्हेरियंटची लागण झाल्याचं समोर आलंय. या तरुणीची प्रकृती सध्या स्थिर असून सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. तर नवीन व्हेरियंट जो जो आहे तो पहिलाच रुग्ण ठाण्यामध्ये आढळला असून त्यामुळे ठाणे महापालिकेची आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे. जे एन वन हा ओमायक्रॉनचा नवीन व्हेरियंट केरळमध्ये आढळलेला आहे आणि तोच आता त्याची महाराष्ट्रामध्ये सुद्धा एंट्री झाली आहे. त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा सतर्क झाल्यात. शिवाय सगळ्या नागरिकांना सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान महाराष्ट्रामध्ये कोरोना संसर्गाचे अकरा नवीन रुग्ण आढळले. त्यापैकी आठ रुग्ण हे मुंबईतीलच आहेत. तर राज्यामध्ये आतापर्यंत पस्तीस कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. त्यापैकी सत्तावीस फक्त मुंबईमध्ये सापडले आहेत. देशामध्ये कोरोना रुग्णांमध्ये प्रचंड वाढ होत असल्यानं केंद्रानं आता सतर्कतेचा इशारा दिलाय. तसंच सर्व राज्यांना कोरोना चाचण्यांवर भर देण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. आरटीपीसीआर आणि अँटीजन टेस्टचं प्रमाण हे कायम ठेवण्याचा सल्ला सुद्धा देण्यात आला.